महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत येथे शक्तीपीठ महामार्गाला विरोध करत शेतकऱ्यांच्या वतीनं चक्काजाम आंदोलन. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध करत चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. विविध घोषणा देत सरकारचा जाहीर निषेध करत शक्तीपीठ मार्गाला विरोध करत वसमत परभणी या महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलं. या चक्काजाम आंदोलनामध्ये अनेक गावातील डोक्यामध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द करा प्रिंटिंगच्या टोप्या घालत शेकडो शेतकरी सहभागी होते. तर या आंदोलनाला पोलीस बंदोबस्तही कडक बघायला मिळाला.
दबाव टाकून आमचा रस्ता करायला काही जमीन तुमच्या बापाची आहे काय? आणि खरं तुम्हाला रस्ता करायचा असेल तर तुम्ही आम्हाला मोबदला देऊ नका, तुमच्या स्वतःची जमीन द्या, आम्ही तुम्हाला आमची जमीन देऊ. खरंच एका माईचं दूध पिला असेल तर शेतकऱ्याने एका जुटीनं उभं राहता. आज एक जुलै आहे आणि यांना असं केलं, एक जुलै पासून सर्व जिल्ह्यामध्ये मोपणी सुरू केलेली आहे. कारण का तर या जिल्ह्याचे त्या जिल्ह्याला, त्या जिल्ह्याचे या जिल्ह्याला शेतकरी येऊ नये, या तालुक्याचे त्या तालुक्याला जाऊ नये म्हणून उद्यापासून प्रत्येक गावात आणि प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात मोपणी सुरू केलेली आहे. एवढंच सांगतो मी शेतकऱ्यांना आमच्या की आपापल्या जमिनी वाचवा वाचण्यासाठी आपल्याला काहीही जरी झालं तरी काय हरकत नाही. आम्ही उद्याच्याला आमच्या इथं काल सावरगावचे तलाठी आले, तलाठी साहेब आले आणि तलाठी साहेब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.